मंडळी जय शिवराय. आपण आहे जळगाव जिल्ह्यामध्ये आणि अ, जामनेर तालुका नाही ना, जामनेर तालुका, गाव कुठलं?
बरोबर, जामनेर. मालखेडा.
मालखेडा.
बालखेडा, मालखेडा मालखेडा या ठिकाणी ओपनचं मैदान संपन्न झालं आणि प्रथमच मैदान संपन्न झालं.
माल मालखेडा.
अ, तीन फेऱ्याचं मैदान होतं. अ, सुंदर मैदानाची या अ, आयोजकांची मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे ज्या या मैदानाला स्वरूप असं आलं होतं की एखाद्या मानाच्या मैदानाला अ, तसं स्वरूप येतं, तशा पद्धतीचं स्वरूप या मैदानाला होतं. अगदी म, प्रेक्षकांचा जर इथं संख्या बघितली तर माझ्या मते अ, हजारोच्या संख्येने प्रेक्षक होते, मोठ्या संख्येने प्रेक्षक होते. गाडा मालक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. अ, मराठवाड्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रभरातून या ठिकाणी गाडा मालक दाखल झाले होते. आपल्यासोबत आयोजक आहे. दादा नमस्कार, एकदा परिचय द्या ना तुमचा.
नमस्कार दादा, मी रोशन यशवंत पाटील, राहणार बिलवाडी,
अ, जिल्हा आणि तालुका.
जिल्हा जळगाव सेम तालुका.
बर, अ, काय मोटिव्ह होता नेमकं मैदान आयोजन करायचं?
मोटिव्ह असा होता, आपण या क्षेत्रामध्ये नवीन आहे, प्रथमच म्हणजे एक वर्ष झालं असेल मला जेमतेम.
हम्म. हम्म.
आम्ही साताऱ्याला चोराडे मैदान एक मैदानाचं एक आदातचं आयोजन केलं होतं.
बर, म्हणजे अ, त्या ठिकाणी गाडी पळवायला गेले तुम्ही?
आता त्या ठिकाणी गाडी पडवायला गेलो होते, आमचा तिथे गटपास झाला, आम्हाला खूप प्रशंसा झाली तिथे.
ओके. हम्म.
हो, क्वार्टरला पण गाडी आमची उतरली तिथे.
बर, पहिल्यांदाच गेले होते.
हां, पहिल्यांदाच गेलो होते आम्ही.
काय करता तुम्ही उद्योग?
उद्योग आपला सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे मी आपलं.
अच्छा. हम्म, हम्म. बर, हा, काय काय झालं नेमकं, काय म्हटलं तुम्ही चोराड्याच्या मैदानात?
हां, ते कसं असतं आता, कोणी वेड्या अभावी, कोणी पैसे अभावी,
हम्म. अच्छा, तुमचं काय झालं होतं चोराडे मैदानात ते सांगा ना.
कोणाला कोणाला चोराडे मैदानाला आपला क्वार्टरला गाडी उतरली आणि आपलं म्हणजे गटपास झाला, म्हणजे आपलं फायनल झाला असं आपल्याला आपली इच्छा होती अशी.
क्वार्टरला गाडी होती. हां हां. हम्म.
पहिलाच वेळ होता.
अं, कुठल्या भागात येते? खानदेशमध्ये येतं ना?
नाही नाही नाही, आपण आपण खानदेशमध्ये येतो.
खानदेशमध्ये येतं की खानदेशमध्ये आहे ना भाग?
हां, चोराडे मैदान ते खानदेश मार्ग होते.
नाही नाही नाही, हा भाग खानदेशमध्ये आहे ना? तर आता मित्रांनो ही मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे ही मंडळी नवीन आहे सगळी आणि दोघं मित्र आहे.
बरोबर.
अं, या समोर या.
गोपाल
दोघं मित्र आहे आणि मित्रांच्या अं, एकमेकाच्या सल्ल्याने हे मैदान आयोजित झालं आणि त्यांनाही प्र म्हणजे तुम्हाला गॅरंटी होती का मैदान इतकं चांगल्यारीत्या संपन्न होईल म्हणून?
गॅरंटी तर नव्हती, पहिला पहिले प्रतिसाद चांगला भेटला नाही, पण नंतर मैदान आयोजन झालं, भरपूर सहकार्य भेटलं.
हां. हम्म. हम्म, हम्म. याच्या अगोदर मैदान होतं इथं घेतलेलं होतं?
नाही, आपल्या जामनेर तालुक्यामध्ये प्रथमच मैदान आम्ही आयोजित केलं.
जामनेर तालुक्यात पहिल्यांदा झालं.
हो,
आता मोठा तालुका आहे तुमचा आणि पहिलंच मैदान.
बरोबर.
आता इथं मोठ्या प्रमाणात गाडा मालक पण आहे, बैल पण घडता इथं.
हो हो, बरोबर
जवळपास पश्चिम महाराष्ट्रात असेल, मराठवाड्यात असेल, तुमच्याकडच्या बैलांना जास्त मागणी आहे आणि तुमच्या भागात पहिलंच मैदान तुम्ही करताय, तुम्ही आयोजन केलं.
बरोबर बरोबर. फक्त अपेक्षा अशी होती, आपण मैदान आयोजन करून दाखवलं, चांगलं मैदान जर झालं तर आपलं बघून दुसरे जण मोठी होतील, ते पण मैदान करतील, आपल्याला म्हणजे जास्तच मैदानाची आपल्या खानदेशात संख्या वाढेल, हे आपला एक घेतो.
हम्म. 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 हम्म, हम्म.
आणि आपल्याला म्हणजे आणखी तीनशे साडेतीनशे किलोमीटर जाण्याचा बी प्रवास कमी होईल आपला.
म्हणजे सर्वसामान्य गाडा मालकांचा विचार करून तुम्ही मैदानाचं आयोजन केलं.
हो हो हो. आणि कोणी कोणाकोणाला वेळेअभावी पण टाईम नाही भेटत ना, त्यांच्याकडे संपत्ती सगळं आहे पण टाईम कोणाकोणाला नसतो.
हम्म बरोबर. बऱ्याच कमेंट प्रतिक्रिया येतील लोकांच्या की पैसे कमवण्याचं साधन आहे, पैसे कमवण्यासाठी मैदान आयोजित होतं. किती पावत्या फाटल्या सांगा बरं एकदा.
पावत्या आमच्या फक्त अडीचशे पावत्या फाटल्या असतील जास्तीत जास्त.
अडीचशे पावत्या. आणि बॅनर मी ते पोस्ट केलं होतं, त्या बॅनरवर तुमची जी पावतीची रक्कम होती किती ते अकराशे अकराशे रक्कम होती ना?
हे बघा, अकराशे रक अकराशे रक्कम ठेवली होती.
हम्म.
कारण असं की आपल्याला इथे भरपूर काही करायचं होतं. या जो स्पॉट होता या स्पॉट मैदानाच्या लायकीचा स्पॉट नाही होता.
नवीन फाटी होती. हम्म. बरं.
आपण इथे खडकं फोडले, काही ते पूर्ण नाला नाला बुजला, पूर्ण पाणी पाणी जायचा नाला होता तिथे.
हम्म. हम्म हम्म.
लेवलिंग काढली, ट्रॅक्टर चालले, मशिनरी चालली, भरपूर काम केलं आपण इथे.
हम्म.
आणि आणि अकराशे रुपये पावती घेतली असती आणि रक्कम बी कधी जास्त झाली असती आपल्याला, समजा पाचशे पावत्या वाटल्या असत्या, सहाशे पावत्या वाटल्या असत्या, आपण कमी रक्कम करून एक मै मोठ्या मैदानाचं आणखी आयोजन केलं असतं त्या रक्कममध्ये, असा आपली संकल्पना होती.
हम्म. बर. हम्म. याच्यासाठी स्पॉन्सर तुम्हाला कोण झाला?
नाही, हे आम्ही फक्त स्वतःच्या खर्चाने केलं दोघींनी.
कोणीच नाही. बरं, दोघांनी केला.
हो, बरोबर.
याच्यासाठी तुम्हाला मग सपोर्ट कोणाचा बाकी?
सपोर्ट फक्त मित्रपरिवारांचा भरपूर सपोर्ट होता.
मित्रमंडळ. बाकी कुठला पॉलिटिकल सपोर्ट नाही, ग्रामस्थांचा काही विषय नाही.
नाही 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 ग्रामस्थांचा सपोर्ट आहे ना, त्यांनी आम्हाला हे सहकार्य केलं, ते सहकार्य भरपूर.
हम्म. आता फाटी, हां, फाटी जर बघितली ना तर तो व्हिडिओ पण आपण ॲड करू.
बरं.
फाटी जर बघितली तर अक्षरशः इथं तीन फेऱ्याचं मैदान होईल अशी फाटी नव्हती. आणि ज्यावेळेस मी मैदानात दाखल झालो तर फाटी बघितली तर एकदम उत्कृष्टरित्या कुठलाच खडागोटा त्या फाटीवरती आपल्याला दिसणार नाही अशा पद्धतीची फाटी होती. कसं नेमकं डोक्यात म्हणजे फक्त एक सर्वसामान्य गाडा मालकाचा विचार करून आपण हे करावं, बाकीचं आपला उद्योग व्यवसाय सोडून या क्षेत्राकडे वळावं, कसं नेमकं काय कारण?
नवीनच न नवीनच एक गाडा मालक कसं नवीन नवीन असल्यामुळे जास्त उत्साह असतो काही काही ना काही नवीन करून दाखवण्याचा.
हां. हम्म हम्म.
एक प्रयत्न केला की आपण आपल्या भागात पण करू.
हम्म.
जास्त करून आमचे खानदेश चाळीसगाव भागात जास्त तीन फेऱ्याचे मैदान होता.
बर.
आपल्या भागात शंकरपटला जास्त हे प्रोत्साहन प्रोत्साहन प्राधान्य आहे.
प्राधान्य. हम्म. हम्म.
पण आपण तीन फेऱ्याचं मैदान केलं तर आणखी कोणी त्याच्यातून काही घेईल आणि ते पण करतील, तर आपल्याकडे मैदानाची संख्या वाढेल, हेच अपेक्षा आपली, दुसरं काही नाही.
शंकरपाटाचं ज्यावेळेस मैदान आयोजित होतं त्यावेळेस तुम्ही पब्लिक बघता मोबाईल
शंकरपटाचं कसं असतं, अकरा हजार रुपये.
पब्लिक ते हे करा त्याला. शंकरपाटात ज्यावेळेस आपण मैदान आयोजित करतो त्यावेळेस गर्दी आणि आजची गर्दी बघता कसा फरक वाटला तुम्हाला?
बरोबर. गर्दी गर्दी तर असं वाटलं मला, मी कसं काही सातारा चोराड्या मैदानाला अक्षरशः एवढी गर्दी नव्हती, खोटं नाही बोलणार, एवढी गर्दी नव्हती इथे, आज एवढी गर्दी होती.
हम्म. नाही, तेच सांगितलं अगोदर, कारण की आता तुम्ही नाही, तुम्ही एखादं मैदान केलं असेल, पण मी आता आठ दिवसातून त्या भागामध्ये आणि खरंच मानाच्या मैदानाला जशी प्रेक्षक असतात त्या पद्धतीने तुमच्या या मैदानाला गर्दी होती. आणि जर बघितलं तर ग्रामीण भाग येतो, छोटंसं गाव आहे तुमचं आणि या छोट्याशा गावामध्ये इतकं उत्कृष्टरित्या तुम्ही मैदान संपन्न केलं ते कौतुकास्पद आहे.
बरोबर बरोबर. हो हो.
तुमचे बैल होते स्वतःच्या याच्यात, मग काय राहिला निकाल?
स्वतःचे बैल होते आपले. गटाला मार खाल्ला आमच्या बैलांनी.
गटाला मार खाल्ला.
आधात आधा ते आमचे वासरू अजून ओपनचं मैदानमध्ये कसं काय आधात आधातमध्ये नाही येणार.
हां हां अच्छा.
तरी दोन दोन नंबर.
चोराड्याच्या मैदानात जे मै जे बैल क्वार्टरला राहिले ते बैल नाही पळाले इथं?
चोराड्याच्या मैदानाला आमचं एक वासरू असं पडालं की डायरेक्ट आम्हाला जागेवरती पंधरा लाख रुपये घेऊन घ्या तुम्ही, वासरू आम्हाला देऊन द्या.
हम्म हम्म बर.
आणि साधारणतः आता आणखी मला प्रत्येक वेळेस म्हणजे तिकडे लोक पैरा मागत असतात, पण मी सांगतो की आम्हाला तेवढं दूर येण्यासाठी टाईम नाही, पैशाचा काही विषय नाही, पण टाईम नाही आम्हाला.
हम्म हम्म आता असं वाटतं का मोठं मैदान आयोजित करावं? आता ही झाली तुमची रंगीत तालीम हे मैदान करून, असं वाटतं का तुम्हाला मोठं?
बरं बरं. काय मित्र पर मित्रपरिवारांचा जर कधी सहकार्य असलं तर आपण करू शकतो आणखी मोठं.
गाडा मालकांचा कसा सपोर्ट भेटला, प्रेक्षकांचा कसा सपोर्ट भेटला तुम्हाला?
गाडा मालकांचा पण सपोर्ट भेटला, भरपूर सपोर्ट भेटला.
हां, तुम्हाला वाटतं का मोठं मैदान?
पहिले पहिले त्यांना पहिले पहिले त्यांना वाटलं की हे फी जास्त घेत आहे असं तसं, पण त्यांनी स्वतः ती टीप बघितलं की असं असं नियोजन करताय आणि नियोजन आपल्या भागामध्ये आपण लोलर रिंग व्यवस्थित सगळं पाट्या फुट्या लेवलिंग काढून एकदम परफेक्ट नियोजन केलं आपण.
हम्म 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 हम्म
हे सगळं गाडा मालकांना आवडलं, त्यामुळे आपल्याला त्यांनी जास्त प्राधान्य दिलं, प्रोत्साहन केलं आणि सहकार्य केलं.
हम्म तुम्हाला वाटतं का मोठं मैदान आयोजित करावं आणि त्या भागातले सुद्धा बैल इथं बोलावं पळायसाठी? मग त्यात बकासूर असेल, मथुर असेल, आता याच्यात तुमच्यातले बरेच लोक त्या बैलांचे फॅन असतील, तुम्हाला वाटतं का ते बैल इथे येऊन खेळले पाहिजे?
बरोबर. हो हो भरपूर करू आता थेंबे थेंबे तळे साचे पुढे.
आज पहिलं वर्ष आहे आणि या पहिल्याच वर्षी पहिल्याच वर्षातून धमाका करून दाखवला.
बरोबर बरोबर.
मित्र नेमकं बिझनेस पार्टनर आहे की काय?
नाही नाही, फक्त एक गावाचा रहिवासी आहे, आपण सोबत राहतो पाच सहा वर्षापर्यंत.
हां बर,
शेतकरी आपण आपली शेतीमध्ये बी तो बी मला काही सांगतो, मी पण त्याला सांगतो.
पुढे एकदा नाव सांगा तुमचा परिचय द्या.
गोपाल भगवान पाटील, राहणार बिलवाडी.
पाटील. बर. काय सांगाल, आज मित्रा मित्राच्या साथीने आज मैदान संपन्न करून दाखवलं आणि कुठलीच कोणालाही विला विजा नाही, कोणालाही त्रास नाही, मग ते बैल असतील, गाडा मालक असेल, प्रेक्षक असतील, बघा बघणारे, कोणालाच इथं त्रास झाला नाही.
नाही, कोणालाच त्रास झाला नाही इथं.
हम्म.
सुखरूप मैदान पार पडलं.
हम्म.
आणि माझे मित्र म्हणत होते आपण मग नियोजन करू दोन जणं किंवा आपला मित्र परिवार घेऊ, तसं करू.
हम्म. हम्म. हम्म.
मैदान एकदम शांततेत पार पडलं.
याच्यासाठी असं म्हणावं लागेल कुठलाही पॉलिटिकल व्यक्ती किंवा एक खूप मोठी टीम असणं गरजेची नाही आहे.
नाही.
म्हणजे दोन मित्रांची साथ जर घट्ट असेल तर शंभर टक्के मैदान संपन्न होऊ शकतं.
होऊ शकतं, होऊ शकतं.
आणि याच्यात तुमच्या दोघांचा मित्रांचा गोतावळा हा तुमच्या कामी आला आज, म्हणून आज हे मैदान संपन्न.
हो, आलं मैदान संपन्न झालं.
कसे आभार मानाल प्रेक्षकांचे, गाडा मालकांचे?
गाडा मालकांचे खूप उपकार म्हण म्हणायचे.
हम्म.
हो, खूप उपकार त्यांचे, सहकार्य भरपूर केलं त्यांनी.
हम्म.
गाडा मालकांना आणि प्रेक्षकांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
हम्म.
गाडा मालकांनी आम्ही जो निर्णय दिला तो निर्णय मान्यच केला त्यांनी.
हम्म.
असं कोणी बोलू पण शकले नाही की तुम्ही असं निकाल दिला तसं दिला. जो आम्ही निकाल दिला त्यांनी फायनलला
कुठली गाडी राहिली फायनल एक नंबर?
तांबोड्याची
तांबोड्याची गाडी राहिली फायनलला एकावन्न हजार.
बरं, एकावन्न हजार बक्षीस होतं ना पहिला?
एकावन्न.
चाळीसगावकडे चाळीसगावकडे.
बक्षिसाची रक्कमच जर म्हटलं तर अं, जवळपास दोन लाख रुपये, दोन ते अडीच लाख रुपये बक्षिसाची रक्कम होईल तुमची.
हां, एक लाख ऐंशी.
आमचे आमचे मित्र भूषण भाऊ कुठे, भूषण भाऊ का भूषण भाऊ, त्यांनी सांगला की अकरा हजार रुपये तुम्ही बक्षीस ठेवा.
हम्म.
पण त्यांनी पहिले त्यांनी कल्पना चालून कल्पना दिली बरं सोनू भाऊंनी की मैदानाचं आयोजन करा.
हां हां हां.
काही जीवनदादांनी, सुनील दादांनी, प्रमोद दादांनी यांनी संकल्पना दिली मैदानाचं आयोजन करा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांना त्यांच्या अपेक्षेपेक्षा आपण रक्कम जास्त ठेवून दिली. ते आम्हाला नंतर बोलत की तुम्ही रक्कम एवढी ठेवली आपल्या भागामध्ये, असं तसं पहिले लहान करायला पाहिलं होतं.
हां हां. पण गाडा मालक खुश झाला, कारण की जो खेळ आपण पश्चिम महाराष्ट्रात चारशे किलोमीटर अंतरावरती जाऊन खेळतो तो खेळ आज त्यांना आता तिकडे जाण्याचा खर्च तुम्हाला माहिती, तुम्ही जाऊन आलेले दहा पंधरा हजार रुपये एका गाडीला खर्च येतो.
हो बरोबर बरोबर. आम्हाला दहा पंधरा आणि तीस तीस एक हजारपर्यंत.
आज अं, तीच रक्कम तुम्ही इथं देऊन, बक्षीस देऊन अं, त्याच गाडा मालकांना कुठेतरी न्याय देण्याचं काम केलं.
बरोबर. हो,
असे मैदान भविष्यात संपन्न व्हावं अं, याच शुभेच्छा देतो. काय सांगाल गाडा मालकांचे कशा पद्धतीने आभार मानाल?
गाडा मालकांचा आभार आहेच, कारण की त्यांनी सहकार्य भरपूर केलं आहे आपल्याला.
हम्म.
असं सहकार्य सगळ्या मैदानाला करा आणि आपलं पाहून आणखी चार लोक मैदान भरवतील हे माझी अपेक्षा आहे.
आता तुम्ही अं, इतक्या उत्कृष्टरित्या मैदान संपन्न केलं तर लोकांना अपेक्षा असतील की भविष्यात कधी मैदान घेशाल तुम्ही?
बरं, आता बघू, आता कधी सहकार्यांना सांगितलं की आपल्याला मैदान भरायचं आहे तर करू आपण मग काय ना काय आयोजन.
हम्म. बर. नक्कीच, धन्यवाद तुमचं, दोघाही मित्रांचा धन्यवाद.
जेवण
अं, कुठे द्या ना, या ना, या,
जेवण दादा बोलते काही प्रमोद दादा बोलते या या सोनू.
काय झालं?
बोला बोला, एक बोला, नाव द्या, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
जेवण पैलवान डांबरणे.
कुठले प्रॉपर?
डांबरणे.
हां हां, लांबुर्णी, डांबुर्णी.
डांबरणे.
बर, काय अं, सोबत आहे मित्र आहे सहकारी?
हा, सहकारी मित्र.
अच्छा, काय वाटतं, कसं वाटतं गावाच्या गावात मैदान अं, पार पडलं, इतके मोठे लोक जमा झाले, हजारो ना कमीत कमी पाच पन्नास हजार लोक जमा झाले होते, काय सांगाल मैदानाविषयी?
हो हो, बरोबर. मैदानाविषयी आम्हाला फार अडचणी आल्या पहिल्यांदा.
अडचणी आल्या?
आल्या.
हम्म, हम्म.
कोणी हो म्हणे, कोणी नाही म्हणे.
बरं,
त्याच्यात कोणी म्हणे पावती जास्त आहे, कोणी बॅनरच सुद्धा टाकीतले की त्या मैदानाला जाऊ नका, फी जास्त आहे.
हां, बरं, या पण गोष्टी झाल्या, म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी या अशा गोष्टी होता.
हा, होतं.
चांगल्या गोष्टी आहेत, थोड्याफार अडचणी येतात.
हां,
पण त्यांनी नंतर बघितलं की आयोजन नियोजन कसं चालू आहे, त्याच्यानंतर त्यांनी प्रतिसाद दिला.
हम्म, हम्म. बर, म्हणजे ज्या लोकांनी विरोध केला तेच लोक तुमच्या सहभागी झाले.
त्या लोक सहभागी झाले.
त्यांनीच प्रतिसाद दिला.
हां हां, काय सांगाल मैदानाविषयी?
का शांताराम बोराडे.
तुमचं नाव काय? बर, मैदानाविषयी काय सांगाल?
दूरकरी.
मैदान इतकं पारदर्शक झालं की या भागामध्ये म्हणजे सर्वात उत्कृष्ट मैदान म्हणजे टॉपचं मैदान माल मालगडा पाटीवर झालं.
आता आयोजक महत्वाचे आहे, आयोजकाविषयी काय सांगाल?
आयोजकने सर्वांनी साथ चांगली दिली, गाडा मालकांनी बी सर्वांनी चांगली साथ दिली आणि प- बाहेरच्या मंडळींनी बी प्रतिसाद चांगला दिला.
चाल या दादा,
या पुढं भाऊ,
द्या परिचय द्या तुमचा.
माझं नाव प्रमोद पाटील, पिंपळ, राहणार पिंपळगाव आहे, तालुका जामनेर.
थोडा जोरात ना.
मोठा मोठा मित्र परिवार आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांच्याच प्रतिक्रिया घेतोय, कारण की ठरवलं दोघा जणांनी पण करून दाखवलं स- म्हणजे सगळ्या टीमने.
हो, सर्वांनी करून दाखवलं ना सगळ्या, कारण की सगळं मित्रमंडळच आहे ना, त्याकरता सर्वांनीच हातभार लावून एवढं मैदान पार पडलं आम्ही.
अशा अं, असे खेळ भरवले गेले पाहिजे का भविष्यात?
मग हो हो कारण की
म्हणजे आज तुम्हीच नाही, तुमच्या भागात असेल, तुमच्या जिल्ह्यात असेल, तालुक्यात असेल, असे खेळ भरवले गेले पाहिजे.
हो हो कारण की दुसऱ्या नवीन मंडळाला मंडळींना पण उत्साह लागतो ना या गोष्टीचा.
कारण की बाकीचे खेळ बघता हा खेळ कुठेतरी शेतकऱ्याच्या अं, संलग्न आहे, त्याच्यामुळं या खेळाला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे.
हो हो नक्कीच.
चालतंय, शुभेच्छा असतील तुम्हाला दादा. अं, नाव सांगा तुमचं.
सोनू पांढरे, पिंपळगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हां, हे असे खंबीर आणि मोठ्या आवाजात बोलणारे लोक पाहिजे. तुम्ही काय मित्र आहे का आयोजकाचे?
हा मित्र आहे, मित्र आहे.
बरं बरं, काय सांगाल, मित्रांनी इतकं मोठं आयोजन केलं, इतका मोठा खर्च केला आज?
आमच्या इकडे फक्त दोनच पाट्या चालतात, म्हणजे सर बिनजोडच्या.
हम्म
एक आमची पाटी आणि आता आमची पाटी धरम भरल्यामुळे क्या समजा आता ते बंद झाले, तर आता यांची चालू होती.
बंद पडले. हम्म
त्यांची पाटी चांगली चालू होती, तर आम्ही बोललो त्यांना की बा एक तुम्ही मैदान घ्या बा छोटंसं.
हम्म
आम्ही जास्त नाही बोललो एकवीस हजारपर्यंत, पण त्यांनी त्याची प्रेरणा घेतली आणि एकावन्न हजार पहिलं बक्षीस ठेवलं.
बरं. हम्म बघ
आतापर्यंत आमच्याकडे फक्त शंकरपटाचे शंकरपट होता, म्हणजे सेकंडचा सेकंडचा.
सेकंद. हम्म
पण हे पहिलंच मैदान आहे आमच्याकडे आणि वर्षाचं म्हणजे आमच्या जळगाव जिल्ह्यातलंच पहिलं मैदान आहे आणि आमच्या जामनेर तालुक्यातलंही पहिलं मैदान आहे.
हम्म बर.
तर उत्कृष्ट तिथे त्यांनी पार केलं, म्हणजे त्यांनी फक्त आम्ही त्यांना सांगितलं की बा तुम्ही करा आणि त्यांनी खरोखर कर केलं.
हम्म
आणि नंतर आम्हाला सांगितलं की दादा आम्ही मैदान ठेवतोय हे बक्षीस आणि हे.
बक्षीस बर. हम्म
आम्ही त्यांना बोललो पण की एवढं मग एवढं बक्षीस ठेवू नका बा, थोडं कमी करा, आपल्या भागात एवढं म्हणजे जपवणार नाही.
हम्म बरोबर.
तर मग ते म्हणणे म्हणे आपण करून घेऊ, पण नंतर अकराशे रुपये पावतीचा आम्हाला एवढा म्हणजे एवढा हे झाला दादा की विरोध झाला की बेकार.
विरोध झाला. हम्म हम्म
अक्षरशः जळगाव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कमिटीही नव्हती, म्हणजे अखिल भारतीय ते बैलगाडा बैल संघटने संघटनेचं आमच्याकडे काहीच नव्हतं, पण या एका खेळानं सगळं जागृत करून टाकलं.
हम्म म्हणजे बैलगाडा बैलगाडा संघटना. हा. हम्म हम्म बरं.
सगळं इथून तिथून सगळं जागृत झालंय.
अच्छा.
म्हणजे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार काय ते सगळं इथूनच झालंय.
हम्म म्हणजे कमिटी पण तयार झाली तुमची आणि कमिटी तयार होणं आणि खेळ पण तयार, खेळ पण भरवला गेला.
आणि आमच्या जामनेर तालुक्यातून हा कमिटी याच वर्षी या एका मैदानामुळे हा खेळ आधी विरोध केला त्या लोकांनी, पण आम्ही त्यांना समजावून सांगितलं की बा आमचा खेळ तुम्ही एक वेळी इथे येऊन बघा, इथे बघा दोन पाट्याच पडतील, आवडीच जागा होती, पण अक्षरशः इथे दहा पाट्या पडल्या आता पूर्ण.
हम्म नक्कीच. आता बऱ्याच बऱ्याच ठिकाणी काय होतं, अं, रक्कम असती बक्षिसाची कमी आणि पावती ठेवल्या जाते मोठी.
हा हा
त्याचं मेन कारण तुमच्याकडे होतं. आणि जर फाटी बघितली तर तो व्हिडिओ आपण दाखवूच लोकांना, पण फाटी बघितली तर ही मैदानाच्या लायक फा- फाटी नव्हती.
होतीच नाही. तुम्ही सकाळपासून आले, तुम्ही बघितलं अलीकडे तलाव, पुढे रस्ता, आणि तुम्ही जर तेव्हा आधी जर आले असते तर इथे एकदम झाड झुडपं जंगल सारखं होतं.
हां, तलाव आहे, बरोबर. बरोबर बरोबर.
ते सगळं जे सी बी, अजून मध्ये हे होते आपल्या काय पोल होते, पोल लाईटचे पोल, ते सुद्धा अक्षरशः काढून काढून ठेवले.
हम्म. बर, म्हणजे चांगल्यारीत्या मैदान कसं संपन्न होईल याच्याकडं अं, या दोघांनीच नाही सगळ्या मित्रपरिवाराने बघितलं.
एवढं एवढं चांगलं. हा नाही, सगळ्या आधी यांनी फक्त सुचवलं की बा आता शंभर टक्के आपल्याला, आम्ही सुचवलं पण त्यांनी करून दाखवलं की आपल्याला शंभर टक्के
सगळ्यांचं
बर
की बा आपल्याला खेळ ठेवायचाच आहे. मग इतर लोक विरोध करत होते, पण आम्ही त्यांना सांगितलं होतं तुम्ही ताण घेऊ नका, जोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहे. आम्ही तुम्ही जेव्हा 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 आम्हाला सांगसाल की बुवा हे मदत लागते, आम्ही ते शंभर टक्के ते करू.
बरं,
पण ते म्हणे आम्हाला आर्थिक मदत नको, फक्त आमच्यासोबत उभे राहा, बस. आम्ही त्यांच्यासोबत फक्त राहिलो.
सहकार्यच महत्वाचं राहतो.
नक्कीच.
दोन मिनटं.
अं, दे घ्या, बोलो.
गाडा मालकांना माझा एक अ, विशेष संदेश आहे.
हम्म
जर कधी असेच मैदान आपल्या भागात पण झाले, आपल्या भागातले मैद- बैल हे नम्राचे बैल हे सगळं हे सगळ्यांना माहीत आहे.
हम्म उजेडात येतील. हां,
कधी असेच मैदानाचं नियोजन झालं तर शंभर टक्के आपल्या ब- बैल पण पुढे उजेडात येतील.
नक्कीच.
हम्म.
ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडियामुळं आज ते तो खेळ उजेडात आलेला आहे, त्याच पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून हा खेळ आपला उजेडात आला पाहिजे, हा भाग उजेडात आला पाहिजे, मोठ्या प्रमाणात बैल उजेडात आले पाहिजे आणि शेतकऱ्याला कुठेतरी फायदा झाला पाहिजे.
हो हो, बरोबर.
अं, आपल्यासोबत आयोजक टीम होती. मंडळी, अं, खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे. दोन मित्रांच्या साथीने आणि त्यांच्या बाकी मित्रपरिवाराच्या साथीने हे मैदान संपन्न झालं. असंच मैदान आपल्याला भविष्यात आयोजकाकडनं बघायला मिळावं या शुभेच्छा देऊ. धन्यवाद.